बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. आज दिनांक 2 जानेवारी 2026, वार शुक्रवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल आणि प्युअर होण्या जातीच्या पण शेळ्या भेटून जातील तुम्हाला या बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो आज एक नंबर आलेली आहे. थोडा बाजार डिम झालेला आहे, जसं काही गिऱ्हाईक नाही या ठिकाणी बाजारामध्ये. तरी पण तुम्हाला लाईव्ह काही शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, अर्धा घंट्याचा व्हिडिओ होईल, 30 मिनिटाचा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला प्युअर होंडा जातीच्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये.
जातवान जातवान जातवान.
जातवा नाही मित्रांनो, प्युअर होंडा जातीची शेळी आहे. तर काय सांगली याची किंमत?
तिची 17.5 म्हणायला दादा.
17,500 रुपये किंमत सांगायला. तर गाभण आहे का आता?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची लागण आहे?
2-2.5 महिन्याची गाभण.
2-2.5 महिन्याची लागण आहे. तर कोणाला पाहिजे असेल त्यांच्यापासून अजून शेळ्या आहेत.
हो.
8 शेळ्या आहेत मित्रांनो. 8 शेळ्या आणल्या होत्या, 2 विकलेल्या आहेत आणि 6 राहिलेल्या आहेत. प्युअर गावरानमध्ये आहेत पण आहेत. ही पाहू शकता मित्रांनो, प्युअर होंडा जातीमध्ये आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर शेळी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, शेळीची हाईट, लांबी, रुंदी पाहू शकता, शेळीची एक नंबर आहे. तर याची काय म्हणली किंमत?
तिची 22,000 सांगायला दादा.
याची 22,000. किती महिन्याची लागण आता ही?
ती जमती 15 दिवसात दादा.
15 दिवस घेईन मित्रांनो, 15 दिवस राहिलेले आहेत. आणि किती विताना शेळी आहे ती?
दाखव दाखव ते धोंडे दाखव, कोणाला दाखव. 15 दिवसात जमती दादा.
15 दिवसात जनन मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर हिची ह्या पटराची काय सांगली?
हिचे दोन बकरे आहेत दादा याच्यात.
हिच्या खाली 2 बकरे आहेत. आणि किंमत किती म्हणली?
19,000 म्हणाले, 19,000.
हे 2 पिली आहेत मित्रांनो हिच्या खाली, दोन्ही पण बकरे आहेत.
दोन्ही बकरे आहेत.
19,000 किंमत सांगायला. तर तुम्हाला हिची काय सांगली पांढरीची पाटरीची?
तिचे 17.5 म्हणाले गाभण.
17,500. पहिला रू आहे का?
हो, पहिलं.
पहिला रू आहे. किती महिने लागणार आता ही?
15 दिवस घेते जणायचे.
15 दिवस मित्रांनो. पहिला वितान पाट आहे. पाटीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, पाहू शकता. लाईव्ह त्यांचा नंबर पण देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. अजून पण विषय आहेत. याची काय म्हणली हो? हो दाजी, याची काय म्हणली?
14.5 म्हणाले.
14,500 किंमत सांगा मित्रांनो. पहिल्यांदा का दुसऱ्यांदा आहे? दुसऱ्यांदा पाट आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. किती महिन्याची लागणार आता ही?
15 दिवस घेते.
15 दिवसाची लागण आहे. हा, Akash Suryawanshi.
आम्हाला चॅनल पाहता येते.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा आता.
7385856014.
83.
7385856014.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. लहान बकरे दाखवा, 3 ते 4 महिन्याचे. ठीक आहे, या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जातील. 3-4 महिन्याचे बकरे भेटून जातील. आता तुम्हाला मी कमेंट करा, कोण्या तालुक्यातून कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात कमेंट करा मित्रांनो. आज 30 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे.
मग आदमी पण आहे की नाही? हाँ, तो उसको आने दो ना, उसका आए बात
पैसे आ गए क्या हाथ में?
नेट चालत आहे तिकडं
होय दासुदा न्या होंडा ठोकर आहे.
मित्रांनो. कमेंट आलेली आहे, तालुका कलम, जिल्हा धाराशिव. मित्रांनो व्हिडिओ पाहत आहेत आपले. धन्यवाद दादा, तुमचा मनापासून धन्यवाद. तर सांगा मित्रांनो, तुमच्याकडचा बाजार कधी असतो? बाजाराचं नाव मित्रांनो, तालुका, जिल्हा आणि कोणवारी बाजार भरतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मित्रांनो लावूया.
काय सांगली?
25,000.
गाभण आहे का?
हा, भेटली की आता पाहायची.
दटली मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, गावरान आहे. 25,000 ना? 25ची सांगायची, पलीकडची काय सांगली?
हा, त्याची 17.
याची 17,000 किंमत मित्रांनो पाहू शकता. दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत, दोन्ही पण गाभण आहेत, दटलेले आहेत. त्या नंबर पण देतो तुम्हाला. क्वालिटी मित्रांनो एक नंबर शेळ्या आहे त्यांच्यापाशी.
2 दात 5.
दोन व्यवहारामध्ये मित्रांनो. याची काय म्हणली हो? तडी आहे का गाभण आहे? गाभण मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. यांच्यापाशी मोठ्या मापाच्या उस्मानाबादी शेळ्या असतात, गावरान पण असतात. 25,000 ना सांगायची, 25,000 आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
9923483881.
मित्रांनो, कोणाला ह्या मापाच्या मोठ्या मापाच्या शेळ्या पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. लाईव्ह आहे मित्रांनो, लाईव्ह तुम्हाला आजचा काय शेळी बाजार आहे तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, धाराशिव या जिल्ह्यातून पण व्हिडिओ पाहतात आपले. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, या बिटल क्वालिटीमध्ये कोणाला शेळी पाहिजे असेल भेटून जाईल. आज आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये प्युअर बिटल जाती शेळी आलेली आहे.
16,000ला दिली.
किती हजारला?
16,000ला फक्त.
16,000ला दोन पिल्ले आहेत मित्रांनो, बिटलची आहे.
विचार.
16,000, एक मिनिट, 16,000 किंमत सांगाल तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. किती विताना बिटल आहे?
दोनदा.
दोनदा विलेली आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पिल्लेची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे.
पाठ बकरा.
पाठबकरा असेल तर दादा फोन नंबर सांग.
ए, फोन नंबर सांग.
7840 98 16 50.
98 16 50.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. स्वस्त आणि सगळ्यात जास्त पाळीव शेळ्या कोणत्या बाजारात येतात तर तुम्हाला शेतकऱ्याची शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला आमच्या बोर्डा बाजारामध्ये भेटून जातील. उद्या गंगाखेडचा बाजार आहे, आपल्या परभणी जिल्ह्याचा सर्वात मोठा गंगाखेडचा बाजार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिटल, वंडाती शेळ्या त्या ठिकाणी बाजारामध्ये भेटून जातील. कोणालाही 16,000ला बिटल पाहिजे असेल, दुसऱ्या विताना बिटल आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. चला मित्रांनो लाईव्ह या. लाईव्ह तुम्ही पाहू शकता घर बसल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर बोर्डा शेळी बाजारचा लाईव्ह बाजार. तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह सौदे, शेळ्याची काय किमती आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ येईल मित्रांनो 12-1 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला शेळ्याचा बाजार असतो, फक्त बैल बाजार नसतो, म्हैस बाजार पण नसतो, फक्त शेळ्याचा बाजार असतो. या खेड्यातला बाजार आहे मित्रांनो, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, गाव बोर्डा आहे. कोणाला यायचं असेल तर तुम्ही बसमध्ये पण येऊ शकता आणि रेल्वेची पण सुविधा आहे या बाजारामध्ये, रेल्वेची पण येऊ शकता.
बापू. ए.
चला लावूया.
तर तुला चुकून मागली का?
राहू दे, घेतो पैसे. 15,000 दिली बाई. हे बघा, डटलेली 2 दिवसात येते.
चला मित्रांनो, लावूया 15,000ला. मित्रांनो, हे सौदा झालेला आहे याचा. फक्त 15,000ला सौदा झाली आहे. दटली शेळी आहे. 15 दिला.
15ला येते 1-2 दिवसात बाहेर.
15 दिवसा मित्रांनो ही विलन पाहू शकता तुम्ही. चला मित्रांनो, लावूया. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. खूप चांगल्या क्वालिटीची शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये.
दिलेली आता.
काय सांगितलं विश्वासाला मित्रांनो, ही गावरान भेटून जाईल आपल्या बाजारामध्ये. पाठ बकरा आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर या बाजारामध्ये असे या क्वालिटीच्या शेळ्या भेटून जातील. फक्त 19,000. किती म्हणले? 21,000 ना? 21,000 घेतलेली आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. मग काय झाले? किती आणले शेळ्या
हे आणल्या होत्या 7-8 इकली आता की.
इकले?
हो, ही दोन पाठीवाली आहे.
हे ना?
हो.
हा, मित्रांनो, हिच्या खाली दोन पाटी आहेत. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
हो, दोन पाठी येतात.
आणि दोन पिली आहेत तिच्या खाली. दोन पाटी आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पहिल्या नाही दुसऱ्या वितान आहे.
नाही, दुसरी येते.
तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
किंमत 20,000 रुपये सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
फोन नंबर सांगा तुमचा.
80 10 23 49 40.
आता किती राहिले तुमच्या शेळ्या?
आता ह्या बसलेले आता 5.
पाच आहेत ना? तर मित्रांनो, बसलेल्या पाच आहेत, पाहू शकता.
ठीक आहे.
हिची काय म्हणली किंमत?
हिचे 20,000 म्हणायलो, ही सडी आहे.
सडी आहे मित्रांनो, 20,000 किंमत सांगा. सडी आहे, दुधाची आहे. तर कोणा ही गाभण आहे.
हा, ही गाभण आहे.
हिची काय म्हणली?
हिचे 25 म्हणायलो,
हिची सांगायची 25,000 आहे, कमी जाईल. गाभण आहे.
कमी जास्त होईल. हिचे 23.
हिची 23 मित्रांनो, ही गाभण आहे का?
हा, ही गाभण आता 4-5 दिवसात.
4-5 दिवसात जनते मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे त्यांच्यापाशी.
ही आता होंडी.
प्युअर होण्या जातीमध्ये आहे ही गाभण.
ही 15 दिवस घेते.
15 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता यांच्यापाशी प्युअर गावरामध्ये आणि प्युअर होंडा जातीमध्ये शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्यापाशी 10-20 किती पाहिजे तितक्या शेळ्या भेटून जातील.
किती बरोबर 10-15 किती भेटून जातील मला.
तुमचं नाव सांगा, फोन नंबर सांगा.
सचिन घुगे. 80 10 23 49 40.
आणि गाव आपलं हिंगोली ना?
हा, हिंगोली.
हिंगोलीमध्ये राहतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आपल्या चॅनलचं नाव सांगा.
अजून कमी जास्त होईल म्हणा.
कसं नाव
नाराज नाही हो. लय खुश तुम्ही आल्यावर.
तुमची आहे का? काय सांगली याची किंमत? 31,000 किंमत सांगा मित्रांनो. पाठ बकरा आहे, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा मामा.
9604 77 21 51.
हा, तर किती आहेत मामा तसे?
ते आता 9 राहिले आता.
9 राहील का? तर मित्रांनो पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
मग काय चाललं, कसं काय इकडं?
इकडे इकडे बाजार आहे ना आपलं.
बाजार पाणीच ये.
डबे बिबे वाटायचं.
मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. सौदे पण चालू आहेत. लाईव्ह सौदे तुम्हाला दाखवतो. लाईव्ह ये इकडे जाऊ नका एक मिनिट.
19,000 दिली.
19,000 शेळी दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
नाही नाही, 19,000 दिली पूर्ण शेळी आहे.
स्वस्त आणि सगळ्यात जास्त शेळ्या मित्रांनो या बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत तुमच्या समोर आहेत.
त्या बी स्वस्त.
फोन नंबर सांगा तुमचा.
8605577466.
तर या शेळ्याची काय किंमत सांगता म्हणजे एक एका शेळीची अंदाज?
काही 13 देऊता, काही 14 देऊता, काही 16 देऊता, काही
कोणाला 10-15 असेल ते एक खट्टा देऊ शकता.
काय काय करू आकाश बिंदास.
फोन नंबर सांगा तुमचा.
तो नाव सांगितल्यावर काही टेन्शन नाही. 8605577466.
तर हिंगोलीचे व्यापारी आहेत, तर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
काहीच गोर नाही.
कोणाला चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. आता शेळी दिलेली आहे.
10 शेळी असली तर एक शेळी फ्री आहे.
हे इथंच आम्ही इथं जाऊ, तुला फोन लावतो.
जर 10 शेळ्या घेत असेल तरी आपली जबान आहे, एक शेळी फ्री आहे. शेतकऱ्याला ऑफर.
मित्रांनो 10 शेळी घेतली तर एक शेळी फ्री आहे त्यांच्यापाशी. तर
शेळ्या नंबर एकच्या क्वालिटी अशी नाही की हलकी देणार म्हणून, ज्या क्वालिटी त्या क्वालिटी फ्री शेळी देणार आहे तुम्हाला.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आपल्या आकाश सूर्यवंशी.
आणि ह्या दोन आहे, एक बिटल आहे, एक काठेवाडी. ती जर द्यायची असेल तर दोन्ही देता.
एक मित्रांनो काटेवाडी आहे, गाभण आहे ना दोन्ही पण?
हा, दोन्ही गाभण आहेत. हा, जर खाली निघले तर वापस.
दोन्ही पण गाभण आहेत. अलीकडची बिटल आहे, पांढऱ्या कलरमध्ये, ब्लॅक कलरमध्ये आहे.
हा, काठेवाडी जवळून घे ना जरा.
काठेवाडी एक शेळी आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे बिटल आणि काठेवाडी. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, मी कॉल करू शकता. क्वालिटी तुमच्या समोर आहे. एक अलीकडची बिटल आहे आणि पलीकडची काठेवाडी आहे. लाईव्ह पाहू शकता घर बसल्या Akash Suryawanshi. कोणाला प्युअर काठेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर छत्रपती संभाजीनगर यांच्या व्यापाऱ्याचा मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो लाईव्ह या. संपूर्ण शेतकऱ्याच्या लाईव्ह तुम्हाला दाखवतो. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता प्युअर होंडाचा नर आहे आणि पलीकडे साईडला क्रॉस बिटल आहे, उस्मानाबादी आणि क्रॉस बिटल झालेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काही म्हणलं तर किंमत पाहिजे असेल तर भेटून जाईल. 25,000 किंमत सांगायला तर 1.5 वर्षाचा आहे ना, 11 महिन्याचा आहे, फक्त 11 महिन्याचा आहे. आणि याची काय म्हणली किंमत? 25,000. मित्रांनो पाहू शकता एक नंबर आहे. चला लावूया मित्रांनो. संपूर्ण शाळेत झेडो बनवलेला आहे. नंबर सांगा हो.
93.
हा.
06.
लागणार पाहिजे असेल भेटून जाईल आणि प्युअर होणार. चला मित्रांनो, तुमच्या समोर आहे कोणाला. चला मित्रांनो, तुमच्या समोर आहे. कोणाला हॉटेलांसाठी बकरे पाहिजे असेल तर भेटून जातील. फोन नंबर सांगा तुमचा.
91563448 भाऊ.
घ्या फोटो आमचे.
ठीक आहे मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा.
यायचा व्हिडिओ.
यायचा घ्या. घ्या घ्या.
या द्यायचा फोन.
या इकडून हे नेरे.
घेतला, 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 घेतला.
या इकडून हे नेरे.
घेतला, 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 घेतला.
गाठल्याचं नाही का?
शाळेत येत असतात मित्रांनो, तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर. नेटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे नेट चालत नाही. युट्यूबला. मित्रांनो, बोर्डा शेळी बाजारात कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मित्रांनो, थोडं नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त काही नेट चालत नाही. व्हिडिओ इथं थांबवतो आता.